नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मस्त असे दिल्ली स्टाईल छोले भटुरे कसे करायचे ते. तेही अगदी घरच्या घरी चमचमीत छोले आणि टम्म उगलेले असे भटुरे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी काय केलेलं आहे, रात्रभर पाण्यामध्ये छोले भिजत घातलेले आहेत. 1.5 कप छोले आहेत आणि आता सकाळी छोले छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, पाणी निथळून घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये छोले आपण घालून घेणार आहोत. यामध्ये थोडेसे खडे मसाले घालायचे आहेत. 2 तेजपान घातलेले आहे, 1 बडी विलायची घातलेली आहे आणि एक आपण दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. अर्धा कप पाणी घालायचं आहे, कुकरला झाकण लावायचं आहे आणि 3 शिट्ट्या कुकरच्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही थोडासा सोडा यामध्ये घालू शकतात. याने सुद्धा छोले छान असे मऊसूत शिजतात. छोले दाबून बघायचे आहेत, व्यवस्थित दाबले गेले याचा अर्थ छोले आपले शिजलेले आहेत. आता आपण मसाला कसा करायचा ते बघूया. सगळ्यात आधी पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि 4 मोठे कांदे मी या ठिकाणी बारीक चिरून घातलेले आहेत. कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याने सुद्धा आपल्या कोणत्याही भाजीची टेस्ट जी आहे ना ती ठरत असते. 1.5 चमचा यामध्ये आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. ती सुद्धा आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कांद्याचा रंग जो आहे ना तो छान बदललेला आहे. आता यामध्ये मी 2 मोठे टोमॅटो मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत आणि त्याची प्युरी करून घेतलेली आहे आणि ती यामध्ये मी घातलेली आहे. टोमॅटोसुद्धा आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत आणि मग यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. मसाल्यांमध्ये मी यामध्ये घालणार आहे 2 चमचे धणे जिऱ्याची पूड, 1 मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि 2 मोठे चमचे या ठिकाणी किचन किंग मसाला या ठिकाणी घातलेला आहे. पाव चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. मसाले सगळे असे व्यवस्थित परतून घेणार आहोत आपण. मसाले छान परतून झाले की यामध्ये आपण छोले घालणार आहोत. पण त्यापूर्वी मी काय करणार आहे, जे आपण छोले शिजवून घेतलेले होते ना त्यातले वाटीभर छोले मी ना बाजूला काढून ठेवणार आहे आणि हे मिक्सरला फिरवून ठेवणार आहे. आता उरलेले छोले जे आहेत ना ते आपण कढईमध्ये घालून घेणार आहोत आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
मसाला छान छोल्याला लागला पाहिजे. छोले एकीकडे, मसाला एकीकडे, पाणी एकीकडे असं होऊ नये यासाठी आपण काय करणार आहोत, जे आपण छोले मिक्सरला करून घेतलेले होते ते सुद्धा यामध्ये ॲड करून घेणार आहोत. त्याआधी आपण थोडंसं पाणी यामध्ये घालणार आहोत. मीठ घालायचं आहे चवीपुरता. मी 1.5 चमचा मीठ यामध्ये वापरलेला आहे. तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलाय ते. 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. एक उकळ येऊ द्यायचा आहे भाजीला. तुम्ही बघू शकता थोडंसं भाजी जी आहे ना ती उकळलेली आहे. आता मी तुम्हाला मगाशी म्हणलं त्याप्रमाणे छोले जे आहेत ते मिक्सरला फिरवून घेतले होते थोडेसे, ते यामध्ये ॲड करायचे आहे. भाजी छान दाटसर होण्यासाठी मदत होते. आणि एक 10 मिनिटं आपण छोल्यांवरती ना झाकण ठेवणार आहोत. पण त्याआधी आपण यामध्ये घालणार आहोत कस्तुरी मेथी. एक मोठा चमचा कस्तुरी मेथी घालायची आहे. हातामध्ये थोडीशी क्रश करून घालायची आहे. कस्तुरी मेथीचा स्वाद खूप छान येतो. आणि आता आपण झाकण लावून ठेवणार आहोत. एक 10 मिनिटात आपले छोले जे आहेत ना ते रेडी होणार आहेत. तुम्ही बघू शकतात किती सुंदर रंग आलाय ते. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपण आलं घालणार आहोत. दिसायलाही छान दिसतं आणि लागतं सुद्धा खूप छान बरे का छोल्यांमध्ये. छोले आपले रेडी झालेले आहेत. आता आपण भटुऱ्यांची तयारी करूयात. सगळ्यात आधी एक मोठा बाउल घेतलेला आहे. यामध्ये 1/4 कप मी दही घालून घेतलेला आहे. दही हे घरी लावलेलं घेतले आहे. थोडंसं आंबटसर दही घ्यायचं आहे, खूप जास्त आंबट वापरू नका. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे थोडंसं, जेणेकरून लम्स वगैरे राहणार नाहीत. आता यामध्ये आपण 1/4 कप बारीक रवा घालणार आहोत. रवा छान दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. एक टीस्पून यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि 1 टीस्पून यामध्ये आपण पिठी साखर घातलेली आहे. छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 10 मिनिटं आपण हे झाकून ठेवणार आहोत. रवा छान मऊसूद होण्यासाठी खूप गरजेचं आहे, कारण आपण भटुरे जे आहेत ना ते थोडेसे सॉफ्ट असतात. 10 मिनिटं झाकून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी रवा छान फुलून आलेला आहे, व्यवस्थित भिजलेला आहे. आणि आता आपण यामध्ये पिठं वगैरे जे आहे ते ॲड करू शकतो. खाताना अगदी छान लागतात हे भटुरे. या ठिकाणी मी 2 कप मैदा घेतलेला आहे. मैदा आधी चाळून घेतलेला आहे.
आता यामध्ये आपण बेकिंग पावडर घालणार आहोत. अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घातलेली आहे आणि 1/4 टीस्पून यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आहे. बेकिंग सोडा आणि दह्याची या ठिकाणी रिॲक्शन होते आणि छान असा ब्रेडसारखा आतून भटुरा जो आहे ना तो तयार होत असतो. छान व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित क्रमली करून घ्यायचं आहे. दही या ठिकाणी व्यवस्थित सगळ्या मैद्याला लागलं पाहिजे आणि थोडं थोडं पाणी करून हे जे आहे ना आपण गोळा मळून घेणार आहोत. ह्याचं प्रमाण जे आहे ना ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल. अतिशय परफेक्ट असं हे प्रमाण आहे. तुम्ही या प्रमाणामध्ये हॉटेलसारखे अगदी भटुरे करू शकता. टम्म फुगलेले भटुरे आहेत, खूप वेळापर्यंत छान असे फुललेले राहतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे गार झाले तरीसुद्धा वातड होत नाही, अतिशय सॉफ्ट लागतात. तुम्ही बघू शकता छान थोडं थोडं पाणी घालून कणिक जी आहे ना ती मळून घ्यायची आहे. मी अतिशय व्यवस्थित हळूवारपणे तुम्हाला दाखवते जेणेकरून तुमचे भटुरे बिघडायला नको आहेत म्हणून. कणिक मळून झालेली आहे. वरून 1 चमचा तेल घालायचा आहे आणि हे पीठ जे आहे ना हे छान ओल्या रुमालामध्ये गुंडाळून ठेवायचं आहे, झाकून ठेवायचं आहे साधारणतः 1 ते 2 तासापर्यंत. जितकं जास्त तुम्ही हे पीठ फर्मेंट करणार तितके तुमचे भटुरे छान असे क्रिस्पी होतील आणि छान मऊसूत टम्म फुगलेले होतील. तुम्ही बघू शकता या ठिकाणी पीठ किती सुंदर तयार झालेलं आहे. वरून थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि मग हे रुमालामध्ये गुंडाळून ठेवायचे आहेत. साधारण 1 तासानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी पीठ जे आहे ते छान फर्मेंट झालेलं आहे. छोले बनवण्याच्या आधी तुम्ही पीठ भिजवून ठेवा. अतिशय मऊसूद असं पीठ भिजवलं जातं. हाताला सुद्धा ते खूप छान वाटतं आहे. अतिशय मऊ आहे, हाताला चिकटत नाहीये. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आता भटुऱ्यांसाठी आपण गोळा कसा तयार करून घ्यायचा तो मी तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या भटुऱ्याला कुठल्याही प्रकारचे क्रॅक्स येणार नाहीत आणि भटुरा तळताना मधून फुटणार नाही याची सुद्धा काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही या पद्धतीने गोळे करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने हळूवारपणे काढून घ्यायचा आहे गोळा आणि तो हाताने हळूच आपण त्याला बंद करून घेणार आहोत. भटुऱ्यांवर कुठल्याही प्रकारचे क्रॅक येत नाही जर तुम्ही भटुरे या पद्धतीने केले तर. या पद्धतीने आपण सगळे गोळे जे आहेत ना ते तयार करून घेणार आहोत. एका ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने सगळे गोळे जे आहेत ना ते आपण तयार करून घेणार आहोत.
आणि एक बनवून दाखवते मी. पीठ या पद्धतीने हातात घ्यायचं आहे आणि मधून ते गोळा जो आहे तो आपण काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ज्या पद्धतीने व्हिडिओत मी दाखवला आहे त्याच पद्धतीने तुम्ही बनवा. अतिशय सॉफ्ट छान असे फुललेले भटुरे तयार होतात. या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. खालचा गोळा खाली असतो, वरचा गोळा आपल्या हातामध्ये येतो आणि या पद्धतीने छोटे छोटे बॉल्समध्ये आपण करून घेणार आहोत. तुम्हाला ज्या साईजमध्ये भटुरे बनवायचे आहेत त्या साईजमध्ये तुम्ही गोळे जे आहेत ना ते तयार करून घ्यायचे आहेत. वरून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण भटुरे लाटायला सुरुवात करूया. एक पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि जे लाटणं आपण घेणार आहोत त्या लाटण्याला सुद्धा आपण तेल लावून घेणार आहोत. पिठात भटुरे लाटणार नाहीये, तेलावर भटुरे लाटणार आहे. मी थोडेसे उभट आकारात भटुरे बनवून घेणार आहे. तुम्हाला जर गोल हवे असतील तर तुम्ही गोल आकारात सुद्धा बनवून घेऊ शकतात. या पद्धतीने भटुरा लाटला तर तो श्रिंक होत नाही जास्त आणि त्याचे जे काठ आहेत ना ते थोडेसे आपण बारीक करून घेणार आहोत. मैदा आहे ऑटोमॅटिकली थोडासा आकसणार आहे, त्यामुळे काठापासून लाटायचा आहे. भटुरा उलटपुलट करून कधीही लाटायचा नाहीये, एकाच साईडने लाटायचा. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस मीडियम ठेवायचा आणि मग भटुऱ्या जो आहे तो कढईमध्ये सोडायचा आहे. साईडने थोडं थोडं तेल आपण यामध्ये घालणार आहोत, जेणेकरून भटुरा फुलण्यासाठी मदत होईल. एक साईड पूर्णपणे आपण तळली गेली की मगच आपण भटुरा जो आहे तो पलटी करणार आहोत. छान असा गोल्डन रंगावर तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा भटुरा फुलला आहे ते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा. आणि हो, छोले भटुरे कसे झालेत ते कमेंटमध्ये नक्की कळवा. या पद्धतीने भटुरे जर तुम्ही तळले आणि हे खाण्यासाठी उशीर झाला तुम्हाला किंवा गार झाले तरीसुद्धा तुम्ही हे भटुरे एन्जॉय करू शकतात. वातड होत नाही, कडक होत नाहीत. तुम्ही बघू शकताय किती छान आहेत आणि खूप वेळापर्यंत हे असे फुललेले राहतात. दोन्ही साईड्स जे आहेत ना ते व्यवस्थित आपण तळून घेणार आहोत. सगळे भटुरे या पद्धतीने आपण करून घेणार आहोत. बाय.